एम आय डी सी होती अकरा गावातली त्या अकराही गावातल्या लोकांचा हे एम आय डी सीला विरोध होता म्हणून ही एम आय डी सी बी नोटीफाय करण्याचा निर्णय उद्योगमंत्री म्हणून घेतला आणि त्याचा आदेश देखील जारी केलेला आहे परंतु ही एम आय डी सी रद्द केली म्हणून दुसरी गुहागरमध्ये एम आय डी सी होणार नाही असं काही नाही ज्या ठिकाणी शेतकरी जागा द्यायला तयार आहेत ज्या ठिकाणी संमती आहे तिथं जर शेतकऱ्यांची मागणी असेल आपणच मला विलेशजीने सांगितलं की एक जागा अशी आहे की इथं शासकीय जागा आहे तिथं आम्ही एम आय डी सी करू शकतो त्या ठिकाणी जर सगळ्यांची संमती असेल तर नक्की आम्ही एम आय डी सी करू ग्वाघरमधला सर्वात मोठा प्रश्न होता की मोठं हॉस्पिटल नव्हतं आणि निरामयाच्या बाबतीत देखील काहीतरी सकारात्मक चर्चा झाली असं काय नक्कीच निरामयच्या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा झाली ज्ञान प्रबोधनी म्हणून जी संस्था आहे त्यांच्याकडे निरामय हॉस्पिटल आहे त्यांच्या लोकांशी मी आत्ताच फॉरवर्डनं बोललो आहे ते हे सुरू करण्यासाठी सकारात्मक मला दिसले त्यांना शासकीय जी काही ताकद असेल ते आम्ही नक्की देऊ त्यांना ज्या काही एनओसीस पाहिजेत त्या नक्की देऊ आणि उद्याच एक केळकर आणि सचिन व्यवहारे म्हणून जे आहेत ते मला पुण्यामध्ये भेटणार आहे त्याच्यावर आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ आणि निरामय जर हॉस्पिटल चालू झालं तर गुहागरवासियांची मेडिकली जी रिक्वायरमेंट आहे सर गुहागरमध्ये किंवा संपूर्ण कोकणामध्ये आता काजू आणि आंबा हंगाम आहे आणि वाणव्याची जी समस्या ही गेली कित्येक वर्ष शेतकऱ्यांना त्रास देते शेतकऱ्यांचं नुकसान होतं तर त्याच्यावरती सरकारकडून काही ठोस उपाययोजना झाल्याने माझ्या माहिती होणे एक दीड महिन्यापूर्वी वणवा जर लागला तर कशा पद्धतीनं नुकसान भरपाई देता येईल यासाठी ये एक बैठकीचं आयोजन केलं होतं त्याच्यानंतर कमिटी नेमलेली आहे जसं माकडांचा प्रादुर्भाव वाढतोय त्याच्यासाठी आम्ही डीपीसी मधला काही पिंजरे करून दिले माकडं पकडण्याची प्रोसिजर सुरू केलेली आहे तसंच वणव्याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय कमिटी घेणार राजकीय प्रश्न की राष्ट्रवादीचं चिन्ह जे आहे ते पुन्हा अजित पवारांकडे गेलेलं आहे आणि याच्यावरून आता टीका होते निवडणूक आयोग आणि भाजपवरती निवडणूक आयोग हे भाजपचंच काम करते म्हणून टीका काही होते फक्त निशाणी घड्याळ ही अजितदा मिळाली म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो सर गुहागर चिपळूण जो आहे हा गोहागर, गोहागर विजापूर महामार्गाचा भाग आहे भूसंपादनधारक वस्त्र रुंदीकरणामध्ये पैसे देखील प्रांत करायला आले प्रयत्ती ते माहिती उपलब्ध होते पण अद्यापही काही कोणाला मिळाले नाहीत खूप सारे लोक सर प्रांत कार्यालयांमध्ये पैसे आलेले असतील आजच माझे पालकमंत्री म्हणून जातील ज्या शेतकऱ्यांचे पैसे त्यांना वाटप तातडीने सुरू करा